Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकांचा धक्कादायक निकाल येऊन आता 3 दिवस म्हणजे 72 तास उलटून घेतलेले गेलेले आहेत. तरीसुद्धा राज्याचा मुख्यमंत्री कोण होणार याचा निर्णय भारतीय जनता पक्ष आणि त्याचे मित्रपक्ष घेऊ शकलेले नाही आहेत. गंमत बघा, हीच गोष्ट जर महाविकास आघाडीमध्ये झाली असती तर 3 दिवसात पत्रकारांनी, संपादकांनी महाविकास आघाडीला हजारो प्रश्न विचारून हैराण केलं असतं. पण विरोधी पक्षात जेव्हा अशा प्रकारच्या निर्णयाला वेळ होतो तेव्हा हा मीडिया शांत असतो. भाजप हा मीडिया शांत नसतो, माफ करा, हा मीडिया अजिबात शांत नसतो असं मला म्हणायचं आहे. आणि भाजप आणि मित्रपक्षात असा घोळ होतो तेव्हा मात्र मीडिया निश्चित पडून असतो. याचं कारण काय आहे तुम्ही शोधून काढा. पण एक गोष्ट नक्की आहे की नव्याने निवडून आलेल्या महायुतीला सुद्धा मंत्रिमंडळ तयार करताना त्रास होतोय आणि या त्रासाचं प्रमुख कारण आहे एकनाथ शिंदे यांची नाराजी. एकनाथ शिंदे नाराज आहेत, त्याहीपेक्षा नाराज त्यांचे सहकारी आहेत, हे 100% खरं आहे. याचं कारण एकनाथ शिंदे यांना पुन्हा मुख्यमंत्री व्हायची इच्छा होती, पण भारतीय जनता पक्ष मात्र सहजासहजी त्यांना मुख्यमंत्रीपद द्यायला तयार नाही आहे. एकनाथ शिंदेंचे सहकारी भाजपच्या हायकमांडवर दबाव आणण्याचा प्रयत्न करतायत. गंमत बघा, भाजपच्या हायकमांडवर दबाव आणण्याचा विचार खुद्द भाजपवाले करू शकत नाही, पण एकनाथ शिंदेंचे सहकारी, त्यांचे सर्व खासदार आज अमित शहांना भेटून शिंदे यांना मुख्यमंत्री करावं अशी विनंती करणार आहेत. अमित शहा त्यांना काय सांगतात, त्यांना कसं कन्व्हिन्स करतात किंवा त्यांना वेगळी ऑफर काय देतात हे पाहण्यासारखं असेल. पण भाजपच्या हायकमांडने म्हणजे अमित शहा, नरेंद्र मोदी यांनी या क्षणापर्यंत तरी देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्री करण्याचं निश्चित केलेलं आहे. गंमत म्हणजे एरवी ज्यांच्याकडे विनोदाने पाहिलं जातं त्या रामदास आठवलेंनी ही ब्रेकिंग न्यूज आज फोडून टाकली. भाजप हायकमांडने फडणवीस यांना मुख्यमंत्री करायचा निर्णय घेतला आहे असं सांगून आठवलेंनी सर्व पत्रकारांना खाद्य पुरवलं आणि तेही म्हणाले की एकनाथ शिंदेना हे मंजूर नसेल तर त्यांनी केंद्रीय मंत्रिमंडळात यावं, माझ्याप्रमाणे केंद्रीय मंत्रिमंडळात यावं वगैरे वगैरे वगैरे. तात्पर्य हे की भाजपने यावेळेला आपल्याच माणसाला मुख्यमंत्री करायचं ठरवलेलं आहे. त्यामुळे एकनाथ शिंदेंचा काहीही दबाव, काहीही आटापिटा चालत नाही आहे हे लक्षात घ्या. काही दिवसापूर्वी असं सांगितलं जात होतं, एकनाथ शिंदे आणि अमित शहा यांचं खूप चांगलं आहे, एकनाथ शिंदे यांच्या सल्ल्याप्रमाणेच अमित शहा वागतात. लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेला सुद्धा हे दिसलं होतं की अमित शहा आणि एकनाथ शिंदे आणि अजित पवारांना ताकीद दिली तरी एकनाथ शिंदे यांच्या चिकाटीमुळे लोकसभेला त्यांना ज्या हव्या होत्या त्यापेक्षा थोड्या कमी पण 10पेक्षा जास्त जागा मिळू शकल्या. लोकसभेला सुद्धा त्यांना कमी जागा मिळाल्या पण तरीसुद्धा 85पर्यंत पोहोचण्यात त्यांना यश आलं. त्यामुळे यावेळीही एकनाथ शिंदे अमित शहांना कन्व्हिन्स करशील असं त्यांच्या सहकाऱ्यांना वाटत होतं, पण एकनाथ शिंदे आजपर्यंत तरी फेल गेलेले दिसतात. याचं कारण असं आहे, अमित शहा हे भारतीय जनता पक्षाचे मोदीनंतरचे सर्वोच्च नेते आहेत. त्यांनी शिंदेंबरोबर किती संवाद साधला, शिंदेंबरोबर किती जवळीक दाखवली, तरी भारतीय जनता पक्षाचं हित काय, शिंदेना कुठपर्यंत वापरायचं आणि कधी बाजूला करायचं हे अमित शहांना बरोबर माहिती आहे. त्यामुळे आता शिंदेंचा उपयोग बहुतांशी संपलेला आहे हे लक्षात घेऊन अमित शहा 2029च्या तयारीला लागलेले आहेत. तुम्हाला माहिती आहे, अमित शहा यांनी भाजपच्या कार्यकर्त्यांना सांगितलं होतं या निवडणुकीच्या आधी की 2029ला 100% भाजप हे आपल्याला करायचं आहे, त्याची तयारी आपल्याला आत्ता करायची आहे. त्यानुसार आत्ता भाजपच्या अपेक्षेपेक्षा जास्त 132 जागा आमदार निवडून आलेले आहेत. पुढच्या वेळेला आपले स्वतःचे 150 आमदार निवडून यावेत म्हणून भाजपचे प्रयत्न असणार आहे आणि त्यासाठी त्यांना भाजपच्या नेत्याला म्हणजे कदाचित देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्री करण्याची गरज आहे आणि भाजप आपल्या स्वतःच्या गरजा सर्वात आधी लक्षात घेतं हे इतिहासावरून तुम्हाला कळेल. मित्रपक्षाची गरज काय हे महत्त्वाचं नाही, भाजपची गरज काय हे महत्त्वाचं असतं आणि त्यानुसार आता एकनाथ शिंदेना बाजूला व्हावं लागेल आणि फडणवीस बहुधा मुख्यमंत्री होतील असं दिल्लीत जवळजवळ ठरलेलं आहे. एकनाथ शिंदेंच्या सहकाऱ्यांना, ते शिवसेनेतले सहकारी आहेत, बाळासाहेब ठाकरेंचा संस्कार आहे, लॉजिकली वागण्यापेक्षा भावनेने वागणं ही त्यांची पद्धत आहे. त्यामुळे ते वेगवेगळ्या युक्त्या शोधून काढतायत. म्हणजे उदाहरणार्थ सिद्धिविनायक मंदिरात गाऱ्हाणं घातलं. कोणी घातलं? शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी नाही, पण एकनाथ शिंदे यांचा जो वैद्यकीय उपचार कक्ष आहे त्या कक्षातून ज्या आजारी माणसांना मदत मिळाली त्या आजारी माणसांच्या नातेवाईकांनी घातलं. एकनाथ शिंदेंनी आपल्याला आजारपणात मदत केलेली आहे, ते पुन्हा मुख्यमंत्री व्हावे म्हणून त्यांनी सिद्धिविनायक मंदिरात गाऱ्हाणं घातलं. तिथे पुण्यामध्ये दगडूशेठ हलवाई माफ करा च्या गणपतीसमोर आरती करण्यात आली. काही ठिकाणी यज्ञ होम वगैरे सुद्धा केले जात आहेत. आता भाजप हायकमांडवर याचा किती उपयोग होणार हे लवकरच दिसेल. पण ह्या तुलनेमध्ये देवेंद्र फडणवीस यांच्या अनुयायांनी काहीही दबाव आणण्याचा प्रयत्न केलेला नाही. याचं कारण असं की देवेंद्र फडणवीस आपल्या हायकमांडला म्हणजे नरेंद्र मोदी आणि अमित शहांना बरोबर ओळखतात. असला काही तमाशा करण्याचा प्रयत्न आपण केला तर ते त्याला भीक घालणार नाहीत, उलट आपली पत कमी होईल हे जाणून फडणवीस यांनी आपल्या सहकाऱ्यांना थांबवलेलं नाही. तर पहिल्याच दिवशी भाजपच्या आमदारांनी फडणवीसच मुख्यमंत्री व्हावेत ही मागणी करायला सुरुवात केली होती. गिरीश महाजन यांनी काल एका TV चॅनलला असा बाईटही दिला होता. परंतु त्यानंतर मात्र सर्वांनी गप्प राहणं पसंत केलं आहे. कारण अमित शहा डोळे वटारोत न वटारोत, मोदी रागाने बघोत न बघोत, त्याची कल्पना करूनच भाजपवाले आपलं तोंड बंद ठेवतात. तसं तोंड त्यांनी बंद ठेवलं आहे. फक्त नागपूरमध्ये धरमपेठमध्ये एक मोठं होर्डिंग मुख्यमंत्री देवाभाऊ असं म्हणणारं लावलेलं आहे असं समजतं. मित्र हो, समजा भारतीय जनता पक्षाने असं ठरवलं की एकनाथ शिंदेना मुख्यमंत्री करायचं नाही, त्यांना हवं तर उपमुख्यमंत्री होऊ दे किंवा केंद्रीय मंत्रिमंडळात त्यांना आम्ही घेऊ, त्यांची सोय लावू, तर एकनाथ शिंदे काय करतील? मंत्रिमंडळाचा राजीनामा देऊन मी तुमच्या सरकारमध्ये सामील होणार नाही, बाहेर बसीन आणि योग्य वेळी निर्णय घेईन असं म्हणण्याची हिंमत एकनाथ शिंदेमध्ये नाही, हे लक्षात घ्या. अजिबात नाही. एकनाथ शिंदे स्वतःला किती मी झुंजार आहे, मी वाघ आहे, मी सिंह आहे वगैरे म्हणाले तरीसुद्धा भाजपला आव्हान देण्याची हिंमत त्यांच्यामध्ये नाही. कारण मुळात त्यांनी जे बंड केलं 2.5 वर्षापूर्वी ते सुद्धा भाजपच्या कृपेने केलेलं आहे.
ते इथून सुरतला गेले, सुरतहून आसामला गेले आणि गोव्याला गेले. <clears throat> तिन्ही राज्य जी आहेत तिथे भाजपचं सरकार आहे. त्या भाजप सरकारनी त्यांच्यासाठी सपोर्ट सिस्टीम उभी केली, त्यांच्यासाठी जी <clears throat> माफ करा साधन सामुग्री पाहिजे ती उभी केली, तेव्हा एकनाथ शिंदेंचं बंड होऊ शकलं. एकनाथ शिंदेंचं तथाकथित बंड हे भाजपच्या कृपाछत्राखाली झालेलं आहे. आज जर भाजपने त्यांना म्हटलं की तुम्ही बाजूला व्हा, तुम्हाला जे करायचं ते करा, कारण भाजपला आता खरंच काही गरज नाही एकनाथ शिंदेची आणि अजित पवारांची सुद्धा. लक्षात घ्या, 132 आमदार भाजपचे स्वतःच्या बळावर निवडून आलेले आहेत, म्हणजे केवळ त्यांना 13 आमदार पाहिजेत. हे 13 आमदार कोण आहे? एकनाथ शिंदेच्या 55 आमदारांमध्ये किमान 10 आमदार असे आहेत की जे पूर्वीचे भाजपवाले आहेत. अजित पवारांच्या निवडून आलेल्या 41 आमदारांमध्ये किमान 5 आमदार असे आहेत की जे पूर्वीचे भाजपवाले आहेत. हे 15 आमदार काढले ना तरीसुद्धा भाजपचा 145चा म्हणजे बहुमताचा कोटा पूर्ण होऊ शकतो. त्यामुळे एकनाथ शिंदे काहीच करू शकत नाही, अजित पवारही काही करू शकत नाही. त्यामुळे अजित पवारांनी चातुर्याने आमचा भाजपच्या मुख्यमंत्र्याला पाठिंबा आहे असं सांगून टाकलंय आणि आपला मार्ग मोकळा केलेला आहे. एकनाथ शिंदेचे सहकारी अजून झुंजतायत, झुंजतायत, झुंजतायत. एक लक्षात घ्या मात्र, एकनाथ शिंदेंविषयी मला सहानुभूती वाटते, कारण त्यांनी मुख्यमंत्रीपदातून 2.5 वर्षात जे केलं त्यामध्ये त्यांनी कौशल्य दाखवलं हे मान्य करायला पाहिजे. एकनाथ शिंदेंची प्रतिमा गद्दार अशी होती, गद्दार आहेतच ते, पण गद्दार असूनसुद्धा त्यांनी 2.5 वर्षामध्ये उत्तरार्धामध्ये आपली प्रतिमा बदलली, त्याच्यामध्ये त्यांना यश आलं. ते लाडक्या बहिणींचे भाऊ झाले, ते गावागावा शहरा शहरामध्ये जायला लागले, लोकांमध्ये जाणारे आपण मुख्यमंत्री आहोत अशी त्यांनी प्रतिमा तयार केली, हे लक्षात घ्या. आपली खलनायकी जी प्रतिमा होती, आपली कलंकित जी प्रतिमा होती ती बदलण्यामध्ये एकनाथ शिंदेना यश आलं. त्याला पैशाची जोड होती तर आहेच. एकनाथ शिंदे काय संत महात्मे नाहीत की लोकांना काही न देता त्यांना हे सगळं मिळेल किंवा त्यांचे जे 56 लोक निवडून आलेले आहेत त्यांना पैशाचं पाठबळ सज्जड होतं, याविषयी काही शंका नाही. पैशाच्या जोरावर त्यांनी आपली प्रतिमा बदलली हेही सत्य आहे. म्हणून या निवडणुकीत एवढा पैसा फेकला गेला. खोक्यांचं जे राजकारण केलं त्याचा त्यांना फायदा झाला. पण खरं हे आहे की 2.5 वर्षातल्या शेवटच्या 1.25 वर्षामध्ये त्यांनी आपली प्रतिमा बदलली. त्यामुळे आता जर त्यांच्या मनामध्ये ही महत्त्वाकांक्षा निर्माण झाली असेल की मला भाजपने आणखी काही वेळ द्यावा, किमान पुढच्या 5 वर्षातले 2.5 वर्ष तरी द्यावं, कारण मी 2.5 वर्ष सरकार सांभाळलेलं आहे आणि सरकारची प्रतिमा उंचावलेली आहे आणि आता जे आम्ही विजयी झालो त्यामध्ये भाजपचा वाटा आहेच, पण माझासुद्धा वाटा आहे असं एकनाथ शिंदेना वाटत असेल तर त्यामध्ये काही आश्चर्य नाही आहे असं मला वाटतं. स्वाभाविक आहे त्यांना असं वाटणं, पण भाजपवाले त्यांना अजिबात ही संधी देऊ मागत नाही आहेत. भाजपचा प्लॅन ठरलेला आहे. आता देवेंद्र फडणवीसांना मुख्यमंत्री करावं असा विचार हायकमांडनी केलेला आहे आणि देवेंद्र फडणवीसांची ती संधीच आहे, तो त्यांना हक्कच आहे आपलं करिअर पुन्हा उभा करायला. हे आपण कालच्या कार्यक्रमात बघितलं. त्यांचा हक्क आहे तो, त्यांनी जी मेहनत घेतलेली आहे, ते जे चिकाटीने काम करत राहिलेले आहेत, त्यांना ही संधी मिळायला पाहिजे असं मलाही वाटतं. पण भाजपचं नेतृत्व, भाजपचं हायकमांड काय विचार करतंय हे या क्षणाला आपण सांगू शकत नाही. जरी त्यांनी देवेंद्र फडणवीस यांच्याबाबत निर्णय घेतला असला, 99% शक्यता ही आहे की देवेंद्र फडणवीसच मुख्यमंत्री बनतील, तरीसुद्धा 1% उरतो. ऐनवेळी त्यांच्या मनात काही आलं की आता देवेंद्र फडणवीस हे ब्राह्मण आहेत, यावेळेला आपल्याला मराठ्यांना पण सांभाळायचं आहे आणि ओबीसीना सांभाळायचं आहे, तेव्हा एक प्रयोग म्हणून आपण मराठा मुख्यमंत्री देऊया. या परिस्थितीमध्ये काही काळासाठी का होईना एकनाथ शिंदेंची जी इच्छा आहे ती पूर्ण होऊ शकते, पण याची शक्यता खूपच कमी आहे. पण भाजपमधलाच एखादा ओबीसी मुख्यमंत्री देऊया असं त्यांनी म्हटलं तर पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीसांना मागे राहावं लागेल आणि संघाचे शिस्तबद्ध स्वयंसेवक म्हणून देवेंद्र फडणवीस हे मान्यसुद्धा करतील. ते काही बंड करणार नाहीत, पक्ष सोडून जाणार नाहीत, काही होणार नाही. पण ही शक्यता खूप कमी आहे. याचं कारण देवेंद्र फडणवीसांना गेल्या वेळेला आपण खाली बसवलं आहे, उपमुख्यमंत्री केलं आहे, याची जाणीव अमित शहाना आणि मोदींना आहे. देवेंद्र फडणवीस हा भाजपचा ॲसेट आहे हे लक्षात घेऊन ते त्यांच्यावर पुन्हा अन्याय करणार नाहीत. आणि दुसरं कारण हे आहे की यावेळेला मोहन भागवत आणि संघाचा आग्रह आहे की देवेंद्र फडणवीस हेच मुख्यमंत्री झाले पाहिजेत, त्यामुळे शिंदेना ही संधी अजिबात मिळणार नाही, हे लक्षात घ्या. आता पर्याय निवडणं शिंदेंवर आहे, उपमुख्यमंत्री बनायचं की केंद्रीय मंत्रिमंडळात जायचं.
शिंदे मला असं वाटतं जर चतुर असतील तर उपमुख्यमंत्री पद घेणं पसंत करतील आणि त्याबरोबर एखादं महत्त्वाचं खातं मागून घेतील. गृहमंत्री पद काही देवेंद्र फडणवीस त्यांना देतील अशी शक्यता नाही. सध्यासुद्धा देवेंद्र फडणवीस गृहमंत्री आहेत. अर्थमंत्रीपद अजित पवारांकडे गेल्या वेळेला होतं, याही वेळा ते तेच मागून घेतील, कारण तिजोरीच्या चाव्या हातात असणं त्यांना फार आवडतं. मग अशा परिस्थितीत एकनाथ शिंदे कोणतं महत्त्वाचं खातं मागून घेतील? त्यांना अर्बन डेव्हलपमेंट खात्याची फार आवड आहे असं पूर्वीसुद्धा दिसलेलं आहे. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना अर्बन डेव्हलपमेंट डिपार्टमेंट हे एकनाथ शिंदेंच्याच हातात होतं. एकनाथ शिंदे अर्बन डेव्हलपमेंट डिपार्टमेंट हातात ठेवतील आणि स्वतःची आणि स्वतःच्या पक्षाची समृद्धी वाढवत नेतील अशी अपेक्षा आहे. बघूया एकनाथ शिंदे काय निर्णय घेतात. एकनाथ शिंदेंची नाराजी काढणं अमित शहांच्या हातात आहे. एकनाथ शिंदे, पुन्हा एकदा ऐका, एकनाथ शिंदे टोकाचा संघर्ष करणार नाहीत. उलट उपमुख्यमंत्री पदाबरोबर आपल्या हातात अधिक काही मिळावं असा ते प्रयत्न करतील. किंबहुना आपल्या शिवसेनेला 2-4 मंत्रिपदं अधिक मिळावी असाही ते प्रयत्न करू शकतात, कारण ते आणि त्यांचे सहकारी सत्तेशिवाय जगू शकत नाहीत हे लक्षात घ्या. ते जर सत्तेबाहेर गेले तर त्यांच्या पक्षाची विलक्षण तडफड होईल. एवढ्या लवकर ती होऊ देणं आपल्याला परवडणार नाही हे एकनाथ शिंदेंना बरोबर कळतं. एकनाथ शिंदेंची ही बातमी संपल्यानंतर एक महत्त्वाची गोष्ट मला तुम्हाला सांगायची की आज उद्धव ठाकरे आणि शरद पवार या दोघांनीही EVM विरुद्ध लढा उभारायचा निर्णय घेतलेला आहे. उद्धव ठाकरे यांचे आमदार त्यांना भेटायला आले, त्यापैकी अनेकांनी EVM विरुद्ध तक्रारी केल्या. तिथे शरद पवार यांचे आमदार विशेषतः जितेंद्र आव्हाड निवडून आलेले आहेत, तरीसुद्धा त्यांनी EVM मधले काही घोटाळे शरद पवारांच्या नजरेसमोर आणले. तेव्हा आपण मुंबईत आणि दिल्लीमध्ये वकिलांची टीम तयार करूया आणि EVM बाबत ज्या तक्रारी आहेत त्या न्यायालयात घेऊन जाण्याचा प्रयत्न करूया असा निर्णय शरद पवारांनी सुद्धा घेतलेला आहे. अडचण एवढीच आहे की आज EVM बाबतचा एक खटला सुप्रीम कोर्टात होता, तो खटलासुद्धा, तो पिटिशनसुद्धा सुप्रीम कोर्टाने फेटाळून लावला आहे. तुम्ही हरल्यानंतर EVM बद्दल तक्रार करता असा शेरासुद्धा सुप्रीम कोर्टाने या खटल्यात मारलेला आहे.
त्यामुळे नव्याने उद्धव ठाकरे आणि शरद पवार जरी कोर्टामध्ये गेले EVMची तक्रार घेऊन तरी ती मानली जाईल का, हा खरा प्रश्न आहे. आणि भविष्यकाळात या प्रश्नाची उत्तरं शोधावी लागणार आहेत. तोपर्यंत आपल्या मनातले जे संशय आहेत महाराष्ट्राच्या निवडणुकीबद्दल, त्याबद्दल प्रश्न विचारत राहावं लागणार आहे आणि मनातल्या संशयांना कायदेशीर वाट मिळेपर्यंत तरी शांत राहावं लागणार आहे. मित्र हो, बघूया काय होतंय. पण मुख्यमंत्र्यांचा शपथविधी 2 डिसेंबरला होईल असं आता सांगितलं जात आहे. वाट बघूया काय घडतंय, शपथविधी होतोय का, मंत्रिमंडळाचं गठन कसं होतंय आणि त्या बातम्या घेऊन तुमच्याकडे येऊया. आज इथेच थांबतोय. Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. बेल आयकॉन दाबा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा. हा व्हिडिओसुद्धा शेअर करा आणि हा व्हिडिओ व्हायरल करा. आज एवढंच पुरे. धन्यवाद. Thank you very much.